डुबल धुळगाव येथील माजी सैनिकांच्या आणि त्यांच्या दोन सैनिक मुलांच्या समस्येबद्दलची आहे. या प्रकरणात तातडीने लक्ष घालणे गरजेचे आहे. माजी सैनिक आणि त्यांचे कुटुंबीय देशासाठी केलेल्या योगदानाला सलाम करतो. सध्या या प्रकरणी सुरू असलेल्या घडामोडी आणि डुबल धुळगाव येथील माजी सैनिक आणि त्यांच्या दोन सैनिक मुलांच्या प्रश्नाची गंभीरता लक्षात घेता त्यांच्या समस्या त्वरित सोडवण्यासाठी पाऊले उचलणे आवश्यक आहे. ही समस्या स्थानिक पातळीवरच नाही, तर संपूर्ण देशभरातून चर्चेत असल्यामुळे यावर तात्काळ कार्यवाही होणे अपेक्षित आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये सुट्टीवर आलेल्या जवानांनी आपली व्यथा मांडली आहे, ज्यामुळे लोकांमध्ये प्रशासनाबद्दल नाराजी व्यक्त केली जात आहे. माजी सैनिकांच्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी तातडीने हस्तक्षेप करणे गरजेचे आहे. या प्रकरणात शिवसेना एकनाथ शिंदे गट तालुका प्रमुख प्रदीप काका माने पाटील, शिवसेना एकनाथ शिंदे गट सांगली जिल्हा किसान सेलचे अध्यक्ष ज्योतिराम आप्पा जाधव या नेत्यांनी आंदोलन छेडण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. समाजाच्या या अपेक्षेनुसार हे नेते या प्रश्नावर प्रभावीपणे काम करतील आणि सैनिकांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतील अशी आशा आहे. शासनाकडून अपेक्षित कृती. या प्रकरणात स्थानिक प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी तातडीने लक्ष घालून खालील कृती करणे अपेक्षित आहे. 1. समस्येची नोंद घेणे. तासगाव तालुका प्रशासन आणि आमदार रोहितदादा पाटील यांनी या प्रश्नाची गांभीर्याने नोंद घ्यावी आणि कुटुंबाला न्याय देण्यासाठी तात्काळ उपाययोजना कराव्यात. 2. सकारात्मक प्रतिसाद देणे. माजी सैनिक आणि त्यांच्या कुटुंबियांना शासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळणे गरजेचे आहे, जेणेकरून त्यांचा शासनावरील विश्वास कायम राहील.